Hello everyone, so मी धनश्री. माझ्या पॉडकास्टचं मी आज लॉन्चिंग करत आहे आणि ते लॉन्च करत आहे मी माझ्या आईवडिलांच्या हस्ते. आणि येस, मला हे खूप दिवसांपासून माझी इच्छा होती आणि आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर मी हे माझं पॉडकास्ट लॉन्च करत आहे. आणि ही माझी जी पोस्ट आहे ती मी पहिली पोस्ट आहे माझ्या पॉडकास्टची, ती मग माझ्या आईवडिलांच्या हातून मी ते बटन क्लिक करतील आणि ती पोस्ट होईल. सो येस, अपलोड शॉर्ट्स, इथे शॉर्टनी माझ्या पॉडकास्टचं लॉन्चिंग आहे.
कोणतं बटन?
हे करा आई.
हां.
हां,
हां. आईचं कुठं झालं?
तर नक्की आरसा By Dhanashri Shekhare या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जे काही माझे पॉडकास्ट येतील त्या नवीन एपिसोडसाठी नक्कीच रेडी राहा. Thank you.